ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी, दिवस दोनशे तेरा, अध्याय नववा, राजविद्या राजगुह्ययोग. श्री गणेशाय नमः. हे पार्थ, ये हि पापयोनयः अपि स्त्रियः वैश्याः तथा शूद्राः स्युः ते अपि मां व्यपाश्रित्य परां गतिं यान्ति. हे पार्था, ज्यांचा जन्म अधमकर्मे करणाऱ्या पापयोनीमध्ये झाला आहे असे लोक अथवा स्त्रिया, वैश्य, शूद्र यांच्यातील कोणीही मला शरण येऊन माझा आश्रय केला असता त्यांनाही परमगती म्हणजे मोक्ष प्राप्त होतो. येथे येथे अथवा आपल्या शास्त्रांमध्ये कोठेही ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, पापयोनी वा हीन जाती असा उल्लेख केवळ लोक आचरण करीत असलेल्या कर्मानुसार केलेला आहे. जन्मानुसार वा नावानुसार तसा उल्लेख कधीही व कोठेही केलेला नाही हे आवर्जून लक्षात घ्यावयास हवे. स्त्रियांना देखील ब्रह्मज्ञान प्राप्त करण्याचा व भगवंताची भक्ती करण्याचा समान अधिकार आहे हे देखील येथे अधोरे अधोरेखित करावयास हवे. अगा नावे घेता वोखटी, जे आघवे या अधमांची ये शेवटी, तिये पापयोनी ही किरीटी जन्मले जे. ते पापयोनी मूढ मूर्ख जैसे का दगड, परी माझ्या ठाई दृढ सर्व भावे. जयाचिये वाचे माझे आलाप, दृष्टी भोगी माझेची रूप, जयाचे मन संकल्प माझ माझाची वाहे. माझी या कीर्ती विण जयाचे रीते नाही श्रवण, जया सर्वांगी भूषण माझी सेवा. जयांचे ज्ञान विशोनेणे, जाणीव मज एकांतेची जाणे, जया ऐसे लाभे तरी जिणे एरवी मरण. ऐसा आघवाची परी पांडवा, जिही आपुलिया सर्व भावा, जियाव लायागी बोलावा मीची केला. अरे किरीटी, फार काय सांगावे. ज्या जातींची नावे घेणे देखील वोखटी म्हणजे वाईट आहे, अशा अधमातील अधम कर्मे करणाऱ्या पापयोनीमध्ये जे लोक जन्माला आले आहेत ते त्या पापयोनीमधील मूढ, मूर्ख, अविवेकी, अज्ञानी लोक दगडासारखे का असेना, परंतु माझ्या ठाई ज्यांची सर्व भावे, दृढ भक्ती, श्रद्धा व निष्ठा आहे, ज्यांच्या वाचेने अखंड माझे आलाप म्हणजे नामोच्चरण होते, ज्यांच्या दृष्टी सर्वत्व माझ्याच रूपाचा उपभोग घेतात आणि ज्यांच्या मनात मला प्राप्त करण्याखेरीज दुसरा संकल्प नसतो, ज्यांचे श्रवण म्हणजे कान माझ्या कीर्तीविना रिते नसतात, म्हणजे त्यातच रममाण असतात, आणि माझी सेवा करणे हेच त्यांच्या शरीरातील सर्व अंगांचे भूषण आहे. ज्यांची ज्ञानवृत्ती कुठल्याही विषयाचे ग्रहण न करता केवळ मलाच जाणते, आणि ज्यांनी ज्यांना हे सर्व असे प्राप्त होणे म्हणजेच जगणे आहे असे वाटते, एरवी म्हणजे अन्यथा जगणे हे मरणप्राय वाटते. हे पांडवा, याप्रमाणे सर्व प्रकारांनी ज्यांनी आपल्या सर्व भावांना व वृत्तींना जगण्यासाठी माझाच ओलावा केला आहे, ते पाप योनीही हे होतू का, ते श्रुत ते श्रुतादितही न होतू का, परी मजसी तुकिता तुका तुटी नाही. पाहे पा भक्तीचे नि अथिलेपणे, दैती देवा आणिले उणे, माझे नृसिंहत्व लेणे जयाचिये महिमे. तो प्रल्हादुगा मजसाठी घेता बहुते संकटे सदा किरीटी, का जे मिया द्यावे ते गोष्टी तयाचिया जोडे. एरवी दैत्यकुळ साचोकारे, परी इंद्रही सरी न लाहे उपरे, म्हणून भक्तिगा एथ सरे जाती अप्रमाण. असे माझे भक्त पापयोनीतही जन्माला आले आलेले असेनात का, आणि ते शास्त्रांचे श्रवण वा अध्ययन करून विद्वान झालेले नसेनात का? परंतु माझ्याशी तुकिता तुका म्हणजे त्यांची तुलना केली असता तुटी नाही, म्हणजे ते कोठेही कमी भरत नाहीत. असे पहा की भक्तीच्या अथिलेपणे म्हणजे संपन्नतेने दैत्यांनी देवांनाही उणेपणा आणला. ज्याच्या भक्तीच्या महिम्यामुळे मला नृसिंहत्व म्हणजे नरसिंह अवतार लेणे म्हणजे धारण करावा लागला. अरे किरीटी, त्या प्रल्हादाला मला प्राप्त करण्यासाठी सदा पुष्कळ संकटांचा सामना करावा लागला, कारण जे काही मी द्यावयाचे ते सर्व त्याने आपल्या भक्तीने प्राप्त केले होते. एरवी तो दैत्यकुळात जन्माला आला खरा, पण त्याच्यापेक्षा उपरे म्हणजे अधिक सरी म्हणजे मान वा योग्यता इंद्रालाही लाभत नाही. म्हणून अर्जुना, येथे भक्तीचीच सरशी होते आणि कुळ वा जाती अप्रमाण ठरतात. राजाज्ञेची अक्षरे आहाती, ती चामा एका जया पडती, तया चामासाठी जोडती सकळ वस्तू. वाचुनी सोने रूपे प्रमाण नोहे, एथ राजाज्ञाची समर्थ आहे, तेची चाम एक जई लाहे, तेणे विकती आघवी. तैसे उत्तमत्व तैची तरे, तैची सर्वज्ञता सरे, जै मनोबुद्धी भरे माझे माझे निप्रेमे. म्हणून कुळ जाती वर्ण हे आघवेची गा अकारण, एथ अर्जुना माझेपण सार्थ एक. तेची भलतेणे भावे म मन मज आतू येते येते हो आवे, आले तरी आघवे मागील वाव.
राजाज्ञेची अक्षरे राजाज्ञेची अक्षरे ज्या एका चामड्यावर उमटली आहेत त्या साध्या चामड्याच्या योगाने सकळ वस्तू प्राप्त करून घेता येतात. प्रत्यक्ष सोने रूपे जरी असले तरी राजाच्या मुद्रेशिवाय ते प्रमाण मानले जात नाही. त्यासाठी राजाज्ञाच समर्थ आहे. तीच राजाज्ञा असलेला एक चामड्याचा तुकडा जर प्राप्त झाला तर सगळे काही विकता येते वा विकत घेता येते. त्याचप्रमाणे जै म्हणजे जेव्हा मन व बुद्धी माझ्या प्रेमाने व भक्तीने भरून जाते तै म्हणजे तेव्हाच भक्ताचे उत्तमत्व तरते व शोभून दिसते आणि तेव्हाच त्याचा आपण सर्वज्ञ असल्याचा अभिमान सरे म्हणजे गळून पडतो. म्हणून कुळ, जाती, वर्ण हे आघवेची म्हणजे सगळेच अकारण या व्यर्थ आहे. हे अर्जुना, येथे माझ्या ठाई अनन्य होण्यातच जीवनाचे सार्थक आहे. त्यासाठी मन भलतेने म्हणजे वाटेल त्या भावनेने माझ्या आतू म्हणजे स्वरूपात येईल असा उपाय करावा. आणि एकदा का मन माझ्या स्वरूपात रममाण झाले म्हणजे मागील कुळ, जाती, वर्ण वगैरे सर्व उपाधी सार्थ न होता वावो म्हणजे व्यर्थ ठरतात. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.